नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर येथे त्यागमूर्ती माता रमाई यांची एकशे सत्तावीसावी जयंती सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी परिवर्तनवादी महिला मंडळ यांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. त्याप्रसंगी उपस्थित वक्त्यांनी माता रमाईचा संघर्ष व त्याग किती मोठा आहे आणि माता रमाईच्या त्यागामुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला गुलामीतून मुक्त केले आहे, तेव्हा आपण या त्यागाची जाणीव ठेवून जीवन जगले पाहिजे आणि माता रमाईंचा त्यागच आम्हाला स्वाभिमानाने जगण्याचे शिकवतो हेच लक्षात ठेवले पाहिजे. हेच खरे माता रमाई यांना अभिवादन ठरेल असे सांगण्यात आले. त्याप्रसंगी परिवर्तनवादी महिला मंडळाच्या पदाधिकारी व समाजबांधव तसेच पत्रकार बांधवांची उपस्थिती होती. जनता न्यूज, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
राज्यघटना बनवणाऱ्यांना बळ देणारी त्यांची सहचारिणी माता रमाई. आणि आज माता रमाईचा.